विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर म्हणजे Aurangabad विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024-25 संदर्भातला. हो मित्रांनो, 25 मार्च 2025 रोजी ज्या विद्यार्थ्यांनी पेट परीक्षा दिली होती, ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम्शनमध्ये फॉर्म भरले होते, अशा विद्यार्थ्यांची जनरल मेरिट लिस्ट जी आहे ती पब्लिश केली होती. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना मेरिट लिस्टमध्ये काही शंका असेल, काही मनामध्ये संभ्रम असेल किंवा मार्कांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम असेल तर ती क्लॅरिफिकेशन देण्यासाठी किंवा त्यांचा आक्षेप नोंदवण्यासाठी दिनांक 5 एप्रिल 2025पर्यंत मुदत जी आहे ती विद्यापीठाने दिली होती. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलं होतं की 16 एप्रिल 2025 रोजी फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमची ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 16 एप्रिल ही तारीख निघून गेली, मेरिट लिस्ट जी आहे ती पब्लिश झाली नव्हती. विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा गोंधळाचं वातावरण होतं की 16 एप्रिल जर डेट दिलेली आहे मग का पब्लिश झालेली नाही ती लिस्ट. आणि त्याच्यानंतर पेपरला सुद्धा एक बातमी आली होती की रिझर्वेशन पॉलिसी जी आहे त्या रिझर्वेशन पॉलिसीवर व्यवस्थित क्लॅरिफिकेशन म्हणा किंवा जे काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही, त्याच्यामध्ये विद्यापीठाचाच गोंधळ आहे आणि म्हणून जी मेरिट लिस्ट आहे किंवा फायनल सिलेक्टेड लिस्ट जी आहे ती पब्लिश होण्यास उशीर लागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी विद्यापीठाने एक लिस्ट पब्लिश केलेली आहे, ज्याच्यामध्ये मेरिट लिस्ट त्यांनी म्हटलं आहे की जनरल मेरिट लिस्ट आहे, त्याच्यानंतर फायनल सिलेक्टेड लिस्ट आहे आणि कन्सर्न लेटर आणि नोटिफिकेशन दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता ह्या दोन लिस्टमधून कुठली लिस्ट आपली कामाची आहे ते आपण कसं ओळखायचं आहे, तर बघा, जनरल मेरिट लिस्ट जी आहे ही लिस्ट तीच आहे जी तुम्ही 25 मार्च 2025 रोजी बघितली होती. त्याच्यामध्ये फक्त मायनर चेंजेस असू शकतात आणि काही काही लिस्टमध्ये तर चेंजेससुद्धा नसणार आहे. ॲज it is ती 25 तारखेची लिस्ट आणि आताची लिस्ट ही सारखी असणार आहे आणि मायनर चेंजेस कुठं झाले असतील तर त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये झालेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामधून फायनल लिस्ट जी आहे, मेरिट लिस्ट जी आहे, सिलेक्टेड कॅन्डिडेट लिस्ट जी आहे ती त्यांनी वेगळी काढलेली आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं जनरल मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांचं पुढे काही होणार नाही आहे, परंतु जे विद्यार्थी सिलेक्टेड म्हणून आलेले आहेत त्यांच्यासाठी आता पुढचे जे प्रोसेस आहे ती खुली असणार आहे. तर मित्रांनो, दोन लिस्ट ज्या आहेत त्या दोन लिस्टमधून आपली लिस्ट कुठली आहे तर फायनल सिलेक्टेड लिस्ट जी आहे त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये जाता येणार आहे, अदरवाईज जनरल मेरिट लिस्टमधून तुम्ही पुढे तुम्हाला जाता येणार नाही. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्टेड लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी काही गाईडलाईन जे आहेत त्या विद्यापीठाने दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने सिलेक्टेड जे विद्यार्थी आहे याच्यामध्ये पेट क्वालिफाय झालेले विद्यार्थी आणि एक्झाम्टेड अशा दोन्ही विद्यार्थ्यांच्या लिस्ट ज्या आहे ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने दिलेल्या आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे नावं, ज्या उमेदवारांचे नावं सिलेक्टेड लिस्टमध्ये किंवा सिलेक्टेड कॅन्डिडेट लिस्टमध्ये आलेलं आहेत, तर यांच्यासाठी विद्यापीठाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याही आपण बघूया. तर बघा, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की त्या परिपत्रकानुसार, त्या नोटिफिकेशननुसार निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी संशोधन मार्गदर्शक म्हणजे जे गाईड आहेत यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि मार्गदर्शकाची संमती किंवा त्याला आपण कन्सर्न लेटर जे म्हणतो, तर कन्सर्न लेटर घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने सुधारित रिसर्च प्रपोजल जे आहे किंवा संशोधन प्रस्ताव जो आहे तो तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो तयार केल्यानंतर संबंधित रिसर्च सेंटरमध्ये तो तुम्हाला जमा करायचा आहे. याच्यासाठी तारीखसुद्धा त्यांनी दिलेली आहे की 26 मे 2025च्या आत तुम्हाला ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, एक नमुनासुद्धा त्यांनी सांगितलेला आहे की त्या रिसर्च प्रपोजलमध्ये ज्याला त्यांनी सिनॉप्सिस हा शब्द वापरलेला आहे, तर या सिनॉप्सिसमध्ये कुठले कुठले पॉईंट्स असायला पाहिजेत, तर याची गाईडलाईनसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर बघा, सगळ्यात आधी टायटल जे आहे, ज्या विषयावर तुम्ही संशोधन करू इच्छिता त्याचं व्यवस्थित टायटल तुम्हाला तयार करायचं आहे आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी मांडायचं आहे. त्याच्यानंतर जो रिसर्च टायटल तुम्ही घेतला आहे तर त्याची ओळख तुम्हाला करून द्यायची आहे, त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यायचं आहे की तुम्ही तो विषय का घेतला आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, हा तुम्हाला सगळं द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या विषयाशी संबंधित काही रिव्ह्यू तुम्हाला घ्यायचे आहे किंवा लिटरेचर तुम्हाला बघायचं आहे, संशोधन साहित्याचा आढावा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं त्यांनी सांगितलेलं आहे रिसर्च गॅप, ज्याला आपण संशोधनाची पोकळी असं देखील म्हणतो, कारण तुमचं संशोधन आणि याच्या आधीचं संशोधन याच्यामध्ये काही गॅप आहे का तो तुम्हाला शोधायचा आहे आणि ते तुम्हाला त्या प्रपोजलमध्ये द्यायचं आहे. त्याच्यानंतर रिसर्च प्रॉब्लेम म्हणजे संशोधन समस्या काय आहे, कुठल्या समस्येवर तुम्हाला PhD करायची आहे, संशोधन करायचं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर जो सब्जेक्ट तुम्ही निवडला आहे, जे टायटल तुम्ही निवडलेलं आहे, तर त्याच्यासाठी जे हायपोथिसिस आहे तर हायपोथिसिससुद्धा तुम्हाला द्यायचे आहे. याच्यामध्ये एखादं एक्झाम्पल आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. बघा, समजा माझा विषय स्कॉलरशिपचा आहे, तर मी एक हायपोथिसिस असं म्हटलं की सिनियर कॉलेजमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते, हे स्टेटमेंट दिलेलं आहे. हे स्टेटमेंटसुद्धा हायपोथिसिस आहे. आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते का नाही हे पुढे जाऊन मला चेक करावं लागेल, ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांचा सर्वे करेल आणि त्यांच्या मुलाखती घेऊन चेक करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर हे क्लॅरिफिकेशन होईल की मुलांना स्कॉलरशिप मिळते आहे की नाही मिळते. याच्या पद्धतीने तुम्हाला हायपोथेसिसची मांडणी जी आहे ती करायची आहे. त्याच्यानंतर जो प्रॉब्लेम तुम्ही घेतला आहे त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे समाजासाठी, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी मांडायचं आहे. तुमच्या संशोधनाचे ऑब्जेक्टिव्ज काय आहे, उद्दिष्ट काय आहे, समाजासाठी याचा काय फायदा होणार आहे हे तुम्हाला त्या ऑब्जेक्टिव्ज याच्यामधून सांगायचं आहे. त्याच्यानंतर रिसर्च मेथडॉलॉजी कुठली तुम्ही वापरणार आहात तेही तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तुमच्या संशोधनाचं आउटकम काय असणार आहे हे सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी बिब्लिओग्राफी, ज्याला आपण संदर्भ ग्रंथ सूची असं म्हणतो, तर याच्यामध्ये तुम्ही कुठला कुठला रेफरन्स घेतलेला आहे, तर ही सगळी माहिती तुम्हाला या तुमच्या रिसर्च प्रपोजल किंवा यांनी सिनॉप्सिस हा शब्द वापरलेला आहे तर सिनॉप्सिसमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. आणि हे तुम्हाला पुढे ज्यावेळेस ते इंटरव्ह्यू घेतील किंवा अजून प्रेझेंटेशन होईल तर त्यावेळेस तुम्हाला हे सगळं मांडायचं आहे. तर मित्रांनो, जो फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे, जो नमुना दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे. जे विद्यार्थी फायनल सिलेक्ट झालेले आहे त्या सगळ्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी आणि संशोधनासाठी खूप खूप शुभेच्छा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.